जनतेचा आवाज, सत्याचा पाठपुरावा, LOKWARTA NEWS.
Bharatiya Janata पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम,
भारतीय जनता पार्टीचा भारत.
आता लोकसभेला मतदानाला गेले होते तर तुम्ही एक बटन दाबलं. आता तसं नाही, हे नव्याने आहे. तर काय माहिती का, ती चार बटन दाबायचे यावेळेस. ते कसे दाबायचे म्हणजे चारही कोणते? कमळ, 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 कमळ. एक मशीन असतो, एका मशीनवर एक, दुसऱ्या मशीनवर दोन आणि तिसऱ्या मशीनवर एक, चार कमळ. तुमची ओळख करून देऊ उमेदवारांची. ब गटामध्ये गुराळे विनोद पाल. नमस्कार. ब गटामध्ये माझी आई क गटात
भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर प्रभाग 7चे आम्ही चारही उमेदवार आज रेणुका मातेच्या दर्शनाने N9L शिवाजीनगरमधील 500 कुटुंबांच्या भेटीला प्रत्यक्ष निघालो आहे. गेल्या 3 तारखेपासनं आज आमची 17वी एक प्रकारची फेरी आमच्या प्रभागात चालू आहे आणि या माध्यमातून 5000 कुटुंबाशी आमच्या टीमने, आमचे सर्व कार्यकर्ते, आमच्या महिला भगिनी आणि आम्ही चारही उमेदवार प्रत्यक्ष लोकांच्या भेटीला जात आहोत. आणि आता नितीन भाऊंनी सांगितलं तसं आम्ही फक्त निवडणुकीपुरतं लोकांच्या भेटीला जात नाही, तर वर्षानुवर्ष आम्ही 24/7 जसं नितीन भाऊंची टॅगलाईन आहे याचा वापर आम्ही सगळेजण प्रत्यक्ष लोकांचे ड्रेनेज, लाईट, रस्ता, पाणी, MECBचा विषय असेल, पोलीस स्टेशनचा विषय असेल, कोणत्याही प्रश्नात आम्ही सातत्याने लोकांबरोबर आहे. म्हणून आमचा वॉर्ड भारतीय जनता पार्टीने 3 वेळेस जिंकला आहे.
नितीन चित्तेंचा वॉर्ड 3 वेळेला जिंकलाय आणि आमचे मुकेश जैन यांच्या नेतृत्वाखाली आज स्वामी विवेकानंद नगर आणि जीवकपाल हिवराळे यांच्या नेतृत्वाखाली शिवनेरी कॉलनी वॉर्डात आम्ही आमच्या पक्षाचं संघटन अतुल सावे साहेब, कराड साहेब, शितोळे साहेब, संजय केनेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भक्कम उभं केलंय. आणि म्हणून मला विश्वास आहे 7 तारखे 15 तारखेला जेव्हा प्रत्यक्ष निवडणूक होईल आणि 16 तारखेला जो निकालाचा दिवस आहे, या प्रभाग 7 मध्ये चारी कमळ चिन्हांचा, चारी उमेदवारांचा दणदणीत मोठ्या मताने विजय झालेला असेल इतकं सांगतो.
सांगाल, आज रेणुका माता मंदिराचे दर्शन करून आजच्या प्रचाराची तुम्ही सुरुवात करत आहात, काय वाटतं? प्रभागात तुम्ही खूप वर्ष काम केलेलं आहे, प्रभागाच्या खूप साऱ्या समस्या आहेत, कशा सोडवणार?
भारतीय जनता पार्टीचे आम्ही जे 4 अधिकृत उमेदवार आहेत, महेश माळवदकर सर, जीवकपाल हिवराळे, आमच्या ज्योती मुकेश जैन आणि माझी आई सौ रत्नप्रभा रमन चित्ते यांना पार्टीने तिकीट हे उमेदवारी मागच्या 30 वर्षापासूनचा आमचा प्रवास, पार्टीतला प्रवास आणि जनतेतला प्रवास तो समोर ठेवून आम्हाला या 4 लोकांना आम्हाला उमेदवारी दिली. आम्ही मागच्या जवळपास 10-11 दिवसापासून आम्ही या प्रभाग क्रमांक 7 मध्ये आम्ही प्रवास करतोय, घरोघरी लोकांकडे जातोय. आम्हाला इतका मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रतिसाद आहे. आम्ही ही चारही लोक आपल्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न करतो की आम्ही कामाची माणसं आहेत. म्हणजे आम्ही आमचा कार्यकाळ, माझा कार्यकाळ 2020ला संपला होता, परंतु माझ्या वार्डातल्या माझ्या प्रभागातल्या लोकांना हे माहीतच नव्हतं की याचा कार्यकाळ संपलाय म्हणून. त्यामुळे अविरत सेवा मी ह्या जनतेला दिली. महेश माळवदकर सर असतील, त्यांच्या श्रीकृष्णनगरमध्ये असेल, आमचे मित्र मुकेश जैन त्यांच्या त्या स्वामी विवेकानंदमध्ये असेल, आमचे मित्र जीवकपाल हिवराळे हे शिवनेरी कॉलनी असेल, रायगड नगर असेल, हे आम्ही या विस्तृत प्रमाणात आम्ही या भागात काम करत होतो. जनतेचं प्रेम हे 100% आमच्यावरच आहे आणि 15 तारखेला मतदान हे आदरणीय आमचे नेतृत्व, केंद्रीय नेतृत्व आदरणीय मोदी साहेब आणि आमचे सर्वांचे नेते फडणवीस साहेब आणि आमचे या शहरातील आमचे नेते आदरणीय अतुलजी सावे साहेब, डॉक्टर भागवत कराड साहेब, संजीव केनेकर, शितोळे साहेब, शिरीषजी बोराळकर सर्व आणि त्याचप्रमाणे सर्वात मोठा कणा आमचा कार्यकर्ता, आमची बूथ रचना. त्यामुळे आम्ही ही लढाई लढतोय ही जनतेसाठी लढतोय. मला नगरसेवक व्हायचं, मला काहीतरी करायचं असं नाही. आम्हाला नगरसेवक व्हायचं चार लोकांना तर फक्त जनतेची सेवा करण्यासाठी. आम्ही लढलो, आम्ही सत्तेत असतानाही लढलो पाण्यासाठी. मला आठवतं की स्वतः नगरसेवक असताना त्र्यंबक तुपे महापौर होते, सत्तेत असतानाही मी जनतेसाठी पाण्यावर लढलो. आपण त्याचे सर्व साक्षीदार आहात. आम्हाला 100% जनतेवर विश्वास आहे की आम्हाला परत एकदा मी असेल, महेश सर असतील, जीवकपाल हिवराळे असतील आणि आमच्या ज्योतिताई जैन असतील, आम्हाला भरघोस मताने या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आम्हाला या भागातून निवडून देणार आहे.
मतदारांना शेवटचा प्रश्न आहे, काय आवाहन करणार तुम्ही? 15 तारखेला मतदान होणार आहे, लोकांमध्ये खूप उत्साह आहे, तुमच्या काम बघता.
मी मतदारांना एकच आवाहन करतो की आम्ही हे चार लोक ही काम करणारी लोक आहेत आणि आमची टॅगलाईन आहे, ही आत्ताची टॅगलाईन नाहीये, ही आमची टॅगलाईन आहे 2010 2005 पासून 24/7. आम्ही जनतेसाठी 24/7 उपलब्ध आहे. फक्त निवडणुकीपुरतं नाही. आता बरीच लोक येतात, निवडणूक पुरते येतात, परत वेळात जाऊन बसतात. परत आमची टॅगलाईन सरळ आहे, जनतेसाठी 24/7, कधी उपलब्ध, कधी फोन उचलतो आम्ही आणि आम्ही जनतेसाठी समर्पित भावनेने काम करणारे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. आमचे ज्या अ प्रभाग अ गटात जीवकपाल भीमराव हिवराळे, ब गटात माझी आई सौ चित्ते रत्नप्रभा रमन, क गटात आमचे ताई सौ ज्योती मुकेश जैन आणि ड गटात महेश शिवाजीराव माळवतकर सर, हे असे आम्ही चार अधिकृत उमेदवार आम्ही या प्रभाग 7 मध्ये आहोत.